25. हिंदूंची शक्ती केंद्रे. काँग्रेस म्हणजेच राष्ट्रीय संस्था असा एक वेळ समज होता. त्यावेळी स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणाले, हिंदू संघटनांचे कार्य इतक्या प्रतिकूल परिस्थितीत हाती घ्यावे लागले आहे की मलाही त्याची कल्पना नव्हती. राष्ट्रीय संस्था म्हणजे एकटी काँग्रेस असा विश्वास त्यावेळी होता, तो त्यावेळी रास्तही होता. त्याचकरिता सर्वांनी काँग्रेसला मदत केली. काँग्रेसच्या विरुद्ध बोलणे त्यावेळी राष्ट्राविरुद्ध बोलणे अशी समजूत होती. त्यातून प्रथम कोणी फुटले असतील तर ते मुसलमान. वास्तविक ते काँग्रेसमध्ये नव्हतेच, पण जे होते त्यांचे कारण बाहेर राहून त्यांचे जे कार्य होत असे त्यापेक्षा जास्त मुस्लिम समाजाचे कार्य काँग्रेसमध्ये होऊ लागले. अल्ली बंधूंची मातासुद्धा काँग्रेसची अध्यक्ष होऊ शकली, पण पुढे मुसलमान बाहेर पडले, हिंदू मात्र काँग्रेसमध्येच राहिले. हिंदू समाजाची मृत्यू केंद्रे मोजण्याची परिस्थिती बदलली आहे. मी सुटण्यापूर्वी हिंदूंना आपल्या पायावर उभे राहणे कठीण होते. या 5 वर्षात इतकी जागृती झालीय, हे हिंदूंच्या चिवटपणाच्या गुणाचे प्रतीक होय. हिंदूंची चळवळ असावी की नसावी असा आता प्रश्न नाही. पूर्वी हिंदूंनी जगावे की नाही असा प्रश्न नव्हता. मृत्यू विचारच चालू होता. पुण्यात भगवा ध्वज उभारून मिरवणूक काढणे शक्य नव्हते. त्यावेळी आपण ॲबिसिनियात आलो की काय असे वाटले. त्यावेळी हिंदू समाजाची मृत्यू केंद्रेच मोजली जात. ती आता परिस्थिती बदलली आहे. हिंदूंच्याच ध्वजाखाली हिंदूंचे हक्क गाजवायचे या विचाराचा एक कृतिनिश्चयी गट हिंदुस्थानभर निर्माण झाला आहे. यापुढे आता शक्ती केंद्रे कोणती याचा विचार केला पाहिजे. दुर्बलतेची केंद्रेही मी तितक्याच निधडेपणानं सांगितली आहेत. ज्याला आपले दोष काढण्याची आशा नाही तो आपली दुर्बलता झाकतो. जी दुर्बलता आहे ती नुसती जाणली म्हणजे नाहीशी होईल अशी मला आशा आहे. दोन्ही बाजू मी तुमच्या डोळ्यांपुढे ठेवतो. इतके दिवस दुबळाई सांगितली जाई. प्रांतभेद, जातीभेद, भाऊबंदकी इत्यादी दोष सांगण्यात येत असत. पहिले शक्तिकेंद्र नेपाळ. मुसलमान येवोत वा न येवोत, आमच्या राजकारणात इतके सामर्थ्य आहे की हिंदुस्थान हा हिंदूंचाच राहील, म्हणून आपली शक्तिकेंद्रे समजावून घ्या. पहिले शक्तिकेंद्र नेपाळ होय.
मुसलमानांना हैदराबाद, इराण, अफगाणिस्तान ही शक्तिकेंद्रे वाटतात. नेपाळ शक्तिकेंद्र म्हटल्यावर आश्चर्य वाटते. नेपाळ हा हिंदुस्थानचाच भाग का नाही, तर ब्रिटिशांचे राज्य त्यावर नाही म्हणून. जणू काही हिंदू तो की ज्याच्यावर ब्रिटिशांचे राज्य होते. नेपाळचे राजे क्षत्रिय वंशातले असून ते स्वतंत्र आहेत. नागरी लिपी, संस्कृत भाषा इत्यादी साम्य तेथे आहेत. महाराष्ट्रीयांचा बेटी व्यवहार नेपाळशी अजूनही चालू आहे. ऑस्ट्रियातील जर्मनांनी जर्मनीला अव्हेरले नाही. हिंदुस्थान हिंदुओं का खऱ्या अर्थाने आज नेपाळमध्ये आहे. राजाधिराज नेपाळचा राजा आहे. ब्रिटिश राजाच्या बरोबरीने तो बसू शकतो. गौरवाची शक्ती तर ती आहेच, पण आमच्या भविष्यावर परिणाम होईल असे ते केंद्र आहे. नेपाळमध्ये 15 लक्ष खडे सैन्य आहे. गुरखा म्हटला म्हणजे तो लढवय्या असतो. नेपाळेश्वर आज ब्रिटिशांना मदत करीत आहेत. हे आजच्या परिस्थितीत योग्यच आहे. शिवाजी महाराजांनी सुद्धा काळवेळ पाहून एकदा औरंगजेबाशी तर एकदा विजापूरकरांशी संधी केला होता. ब्रिटिशांशी आमचे युद्ध सुरू झाले तर गोऱ्यांचे हुकूम मानणार नाही असे गुरख्यांच्या शपथेत नमूद केलेले असते. आजची सूत्रे नुसती शाब्दिक नाहीत. शिवाजी महाराजांनी छत्रपती झाल्यावरही दिल्लीत 10,000 सैनिक ठेवून थोडेसे अंकितत्व पत्करले. शूर नि स्वाभिमानी ब्रिटनने अमेरिकेचे सैन्य आपल्या घरात उतरवून घेतले आहे. मान अपमान हा परिणामावरून ओळखायचा असतो. जर्मनीने आपले सैनिक इटलीत पाठवले तर इटालियन सैनिक रशियन आघाडीवर आहेत. मुस्लिम सैनिक इराणमध्ये गेलेले नाहीत, तेथे हिंदू सैनिक आहेत. ज्या मुस्लिम सत्तेच्या जोरावर जिना पाकिस्तान करू पाहतात त्यातला एक काटा निघाला याबद्दल समाधान वाटते. नेपाळच्या गुरख्यांचे सैनिकी सामर्थ्य आहे. महाराष्ट्रीय नि बंगाल्यांजवळ वाचिक शाब्दिक सामर्थ्य आहे. त्यांना आपण पाठिंबा आणि सहानुभूती दाखवली पाहिजे. नेपाळचे महाराज कलकत्त्यात मी आजारी आहे असे समजताच ससैन्य बळ आले होते. नेपाळ आणि मी यांचे संबंध हे असे आहेत. ते हिंदू आहेत. हिंदुत्वाकरिता नेपाळ सदैव खडा आहे. युद्ध सुरू झाले तेव्हा मी त्यांना कळवले होते की सरहद्दीवरून आक्रमण झाले तर तुम्ही आपले कर्तव्य बजावले पाहिजे.
त्यांनी जे उत्तर धाडले ते प्रसिद्ध झाले आहे. त्यांनी असे कळवले की हिंदुत्वासाठी नेपाळ सदैव खडा आहे. हिंदुस्थानात हिंदुत्वाचा क्षय झाला म्हणजे नेपाळचा क्षय, नि हिंदुत्वाची वृद्धी झाली तर नेपाळची वृद्धी होईल हे ते जाणतात. हिंदुस्थानात उद्या काय होईल ते सांगता येत नाही. अराजक होणे ही एक संभवनीयता आहे, हे नाकारता येणार नाही. संघटनेचा महामंत्र एवढ्याकरता जपला पाहिजे. एवढ्याकरता भागलपूर प्रकरण लढवले. नेपाळ नि बिहार यांच्या सीमेवरचे भागलपूर निवडले. आपण जे बोललो ते पत्नीला ऐकू येणार नाही, पण ब्रिटिश सरकारच्या CIDला ऐकू जाते, म्हणून एवढ्याकरता बिहार सरकारने दक्षिण बिहारमध्ये अधिवेशन भरवा असे सुचवले. पण त्या अधिवेशनाने हे लोण नेपाळच्या सीमेपर्यंत पोचविले. मुद्दा असा की उद्याच्या परिस्थितीत जर ब्रिटिश सैन्य सहाय्य करू शकले नाही तर नेपाळ, ग्वाल्हेर, इंदूरचे सैनिक हिंदू विरोधकांचा भरपूर समाचार घेतील हे लक्षात ठेवा. संख्याबळ हे दुसरे शक्ती केंद्र होय. दुसरे शक्ती केंद्र म्हणजे संख्याबळ. एकटा चीन सोडला तर इतके संख्याबळ हिंदुस्थानजवळ आहे. अराजक झाले तर किंवा होऊ नये म्हणून हिंदुत्वाच्या दृष्टीने स्वतःच्या बचावाकरिता लढाईची केंद्रे आत्मसात केली पाहिजे. देशाचा लाभ नसेल तर त्यांच्या सैन्यात जाऊ नये, पण आज लाभ दिसतो म्हणून कोणत्याही मार्गाने तेथे जावे. स्थानिक संरक्षणाच्या बाबतीतही औदासिन्य दाखवू नये. शक्य तर आपली स्वयंसेवक दले स्थापा. त्यासाठी शिस्त, मनुष्यबळ नि द्रव्यबळ लागते. पण सरकारच्या संस्था आपल्या पैशावर चालतात, मग तेथे का जाऊ नये? गुद्द्याला गुद्दा द्यावयाचा. पण प्रतिपक्षाने जर हात पुढे केला तर तो हात आपल्या तोंडावरच मारून घेणे म्हणजे प्रतिसहकार नव्हे. SRPत जावयाचे ते आपल्या संरक्षणाकरिता जावयाचे. युद्धमान पक्षात कोण योग्य कोण अयोग्य याचा विचार करण्यापेक्षा बॉम्ब पडल्यावर नुकसान कोणाचे होणार, म्हणून संरक्षण हे मुख्य आहे. ARP असो वा BRP असो, त्यामध्ये आपण शिरल्याने ती स्वदेशी होते. त्या प्रत्येकात जागा राखून ठेवा. देशाचे हित होत आहे ना, मग तेथे अवश्य जा. हे एक शक्ती केंद्राचे उपांग होय. मार्च 1942.